नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आज आपण शंखानिमित्त माहिती घेणार आहोत, शंखाबद्दलची माहिती घेणार आहोत की पांचजन्य शंख व विष्णुपूजेमधील शंखाचे काय महत्त्व आहे, काय भूमिका आहे, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हिंदू धर्मामध्ये शंख हे केवळ वाद्य नसून ते एक दैवी, तांत्रिक आणि आध्यात्मिक साधन आहे. विष्णू पूजेमध्ये शंखाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. विष्णूच्या चार हातांपैकी एका हातात पांचजन्य शंख असतो. या व्हिडिओमध्ये आपण पांचजन्य शंखांची उत्पत्ती आणि शंख प्रकार, त्यांच्या पूजांमध्ये असलेले स्थान, पांचजन्य शंखांची उत्पत्ती कशी झाली. पौराणिक कथेनुसार पांचजन्य शंख हा देवता श्री विष्णूचा अत्यंत प्रिय व दिव्य शंख आहे. महाभारतातील शंखध्वनीचा संदर्भ घेता अर्जुनाचा शंख देवदत्त तर श्रीकृष्णाचा शंख पांचजन्य आहे. पांचजन्य या शब्दाचा अर्थ पाच जन नावाच्या दैत्याचा पराभव करून त्याच्या मृत शरीरापासून उत्पन्न झालेला शंख असा हा शंख आहे. पांचजन या दैत्याचा वध करून त्याच्या शरीरापासून जो शंख तयार केला गेला, तयार झाला, त्याचं नाव पांचजन्य शंख असे पडले. भगवान श्री विष्णूंनी पांचजन्य नावाच्या या असुराचा वध केला होता आणि त्याच्या शरीरातील सापडलेला शंख, त्याच्या शरीरात तयार झालेला शंख हा त्यांनी घेतला. पुढे तोच शंख भगवंताचा आयुध म्हणून प्रसिद्ध झाला. तर या शंखाच्या पूजेमधील स्थान बघूयात. विष्णू, लक्ष्मी, नारायण आणि दत्तगुरू यांच्या पूजेमध्ये शंख अत्यंत पवित्र मानला जातो. शंखामध्ये पाणी भरून ते अभिषेकासाठी वापरणे शुभ मानले जाते. यामुळे वातावरण शुद्ध होते. शंखध्वनी केल्याने वास्तूमधील नकारात्मक शक्ती नष्ट होतात व पवित्रता वाढते. लक्ष्मी पूजेमध्ये दक्षिणावर्ती शंखाचा वापर केला तर ऐश्वर्य आणि समृद्धी प्राप्त होते. आपण शंखांचे विशिष्ट प्रकार बघूयात आणि त्यांचे उपयोग बघूयात. पांचजन्य शंख हा विष्णूचा प्रिय शंख आहे. पांढरट रंगाचा, मध्यम गोलाई आणि विष्णू पूजेमध्ये मुख्यत्वे हाच शंख वापरण्यात येतो. दक्षिणावर्ती शंख याचे तोंड उजव्या बाजूला असते. हा अत्यंत दुर्मिळ पाहण्यात येतो. लक्ष्मी पूजेमध्ये याचा वापर करतात आणि हा धनप्राप्तीसाठी योग्य मानला जातो.
वामावर्ती शंख हा सामान्य शंख आहे. याचे तोंड डावीकडे असते. नित्यपूजेमध्ये हा शंख वापरला जातो आणि जलार्पणासाठीही हा शंख वापरला जातो. गौरी शंख, दोन शंख एकत्र जोडलेले दिसतात. विवाह योग आणि संतान प्राप्तीसाठी या शंखाचा पूजेमध्ये उपयोग करण्यात येतो. गणेश शंख, या शंखावर गणपती सदृश आकृती विघ्नहर्ता पूजेसाठी नेहमी करता विघ्नहर्त्याच्या पूजेमध्ये हा शंख वापरण्यात येतो. कृष्ण शंख, हा शंख काळसर रंगाचा असतो व वेगळ्या आकाराचा तांत्रिक साधनेत याचा वापर केला जातो. नारायण शंख, श्रीहरी नारायणासाठी या शंखाचा वापर करण्यात येतो. नारायणाच्या महापूजेमध्ये या शंखाचा वापर करण्यात येतो. शंखध्वनींचे वैज्ञानिक आणि आध्यात्मिक कारण आपण बघूयात. ध्वनी लहरींमुळे वातावरण शुद्ध होते, माणसाच्या मनात शांतता निर्माण होते. शंख फुंकल्यावर तयार होणाऱ्या ध्वनीत ओमचा नाद समावलेला असतो. ही ध्वनी लहरी मन, मेंदू, हृदयावर सकारात्मक परिणाम करतात. वास्तूमधून सूक्ष्म विषारी कण, जंतू हे दूर करतात. शंखध्वनी हा युद्धाच्या घोषणेचा प्रतीक होता. भगवंताची उपस्थिती दर्शवणारा हा शंखध्वनी असतो. विष्णुदेवाच्या पूजेमधील शंखाचे स्थान. विष्णूचा शंख म्हणजे शुद्धतेचा, संरक्षणाचा आणि विजयाचा शंख असतो. विष्णूच्या चतुर्भुज रूपात शंख, पांचजन्य शंख, चक्र, सुदर्शन चक्र, गदा, कौमोदिकी आणि पद्म म्हणजे कमळ हे चार आयुध असतात. शंखामध्ये पाणी घेऊन भक्तांनी अभिषेक केल्याने श्रीहरीचे त्यांच्यावर कृपा आशीर्वाद लाभतात. पंचामृत स्नान करताना शंखात पंचामृत टाकून ते मूर्तीवर अभिषेक केल्याने देव हे प्रसन्न होतात. विष्णूच्या मूर्तीपुढे कायम शंख, चक्र, गदा, पद्म यांचा सेट ठेवलेला असतो किंवा ठेवलेला पाहिजेत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे शंख हा केवळ पूजेचा भाग नसून तो ध्वनियोग, तांत्रिक प्रतीक आणि आंतरिक शुद्धतेचा स्रोत आहे. विशेषतः पांचजन्य शंख हा विष्णूच्या वैभवाचा एक भाग असून त्याचा उपयोग केल्याने त्याच्या जीवनात, त्या व्यक्तीच्या जीवनात दिव्यता, संरक्षणता, संरक्षकता व सात्विकता निर्माण होते. शंखाबद्दलचा एक पवित्र मंत्र ऐकूयात. शंखचक्र गदापद्मं दधानं देवकीसुतं सर्वापद्विनिर्मुक्तं विष्णू वंदे जगत्पतिम.